पुढची बातमी पाहूयात. आम्ही मराठी माणसासाठी काम करत नाही का? ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांवरती आता भरत गोगावले यांनी टीका केली आहे. शिवसेनेतील प्रवेशामुळे Uddhav Thackeray हवालदिल झालेत असं मंत्री भरत गोगावलेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी भरत गोगावलेंनी विठ्ठलाला साकडंही घातलंय. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना उद्धव ठाकरेंवर सुद्धा टीका केली आहे. Eknath शिंदेंनी बाळासाहेबांचं नाव उंचावण्याचं काम केलेलं आहे. शिवसेनेमध्ये हात असलेल्या प्रवेशा होत असलेल्या प्रवेशामुळे Uddhav Thackeray हवालदिल झाले असंही भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे.
ठाकरे बंधूंबाबत.
मराठी माणसासाठी येणं, हिंदुत्वासाठी येणं, मग आम्ही जे काम करतोय ते मराठी माणसासाठी नाही का? आम्ही जे काम करतोय ते हिंदुत्वासाठी नाही का? देशहितासाठी ज्या शूरवीर सैनिकांनी, देशाच्या पंतप्रधानांनी जो पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर लगेच पलटवार करून या संपूर्ण जगाला जे दाखवून दिलं, त्यावेळेला आम्हीच त्यांचं अभिनंदन केलं, आम्हीच तिरंगा रॅली काढून त्यांचं स्वागत केलं. त्यावेळेला हे लोक कुठं होते? आम्हाला काय कळलेलं नाही आहे, परंतु चर्चा फार चालू आहे आणि राजकारणामध्ये आणि खेळामध्ये कधी काय घडल कोण सांगू शकत नाही आहे. जिंकता जिंकता खेळामध्ये हरतात लोक आणि हरता हरता जिंकतात. तसं राजकारणामध्ये सकाळचा माणूस दुपारी कुठं आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे काय सांगू शकत नाही. आणि त्यांचं कौटुंबिक नातं आहे तसं पाहायला गेलं तर, आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांचे विचार चालू असतील पुढच्या काही भविष्यासाठी. आणि ठीक आहे, जर त्यांचं जुळत असेल तर आम्हाला कोणाला काय अडचण नाही.